नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय 58वा. आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. वेद ज्ञानसंपन्न खरा, पण त्याच्यासारखा कृपण कोणी नाही. कारण त्यांनी आपलं ज्ञान ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांनाच दिलंय. त्याच्यातले हे उणं फेडण्यासाठी स्त्री, शूद्रादिक सर्वांनाच आत्मज्ञानाचा लाभ होण्यासाठी गीतेचा अवतार झालेला आहे. आणि अशी गीतेची प्रेममय उपपत्ती ममता हृदयी श्री ज्ञानेश्वर सांगतायत. त्याचवेळी करुणाकर श्री हरींची कृपाही त्यांना उत्कटपणे जाणवते. 1470वी ओवी ऐकूयात. तैसे अर्जुनाचे नी व्याजे, गीता प्रकाशुनी श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे, फेडिले जगाचे. अर्थ, चातकाच्या दयेने मेघ बरसतो, त्यावेळी चराचराचीही तहान भागते. त्याचप्रमाणे अर्जुनाच्या निमित्ताने गीता सांगून श्रीकृष्णांनी जगाचं जन्ममरणाचं ओझं दूर केलंय असं श्री ज्ञानेश्वर म्हणतात. पण त्याचबरोबर हेही सांगतात की ठेवा प्राप्त होण्याला भाग्य लागतंच, परंतु प्राप्त झालेला ठेवा भोगण्याला देखील भाग्य लागतं. मिळालेल्या विद्येचं अनुष्ठान केलं तरच ती विद्या फलद्रूप होते. आणि म्हणूनच गीताशास्त्रांचा संप्रदाय योग्य रीतीने पाळावा लागतो. तपस्वी, गुरुभक्त गीतेवर तसंच भगवंतांवर श्रद्धा असणाऱ्यांनाच गीता सांगावी, कारण गीता त्रैलोक्यात सर्वात पवित्र असल्यामुळे ती शुद्ध अंतःकरणाच्या साधकांनाच कळते. वेदांताचं तत्त्वज्ञान गीतेत कसं परिपूर्णतेने आहे हे स्पष्ट करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, ओंकार आपल्या अ, उ, म या तीन मात्रांमध्येच वेदात अडकलेला होता. म्हणजेच आदी स्थिती आणि लयाने युक्त असलेल्या संसाराचंच स्वरूप तो कथन करत होता. वेदांतातील म्हणजेच उपनिषदातील सारभूत ज्ञान जिच्यात आहे अशा गीतेमुळे ओंकाराची आदिमायारूपी अर्धमात्रा आणि परब्रह्मरूपी बिंदू प्रकट होऊन ओंकार परिपूर्ण झालाय. अशा ओंकारयुक्त गीतेचं परमगुह्य ज्ञान जो माझ्या भक्तांना प्रेमाने सांगेल त्याच्याशिवाय माझा कोणीही प्रिय नाही, हे भगवंतांचं मनोगत श्री ज्ञानेश्वर प्रकट करतायत 1523व्या ओवीत.
अर्जुना हो ठायवरी मी तया ते सुये जिव्हारी, जो गीतार्थाचे करी परगुणे संता. म्हणजे जो संत सज्जनांना गीतार्थाची मेजवानी देतो तो मला इतका आवडतो की मी त्याला माझ्या हृदयात ठेवतो, असं भगवंत म्हणतायत. आणि अखेरीस अर्जुनाला तू एकाग्र चित्ताने सर्व श्रवण केलेस ना, त्यामुळे तुझा अज्ञानमोह पूर्ण नष्ट झाला ना, असंही विचारतात. त्यावेळेचं वर्णन श्री ज्ञानेश्वर करतायत 1546व्या ओवीत. पार्थू स्वानंद ऐक्य रसे विरेल ऐसा भेद दशे, आणीला येणे मिशे प्रश्नाचेनी. अर्थ, आत्मानंदरूपी रसात अर्जुन पूर्ण विरघळून जाईल म्हणून या प्रश्नाच्या निमित्ताने भगवंतांनी त्याच्यात आणि आपल्यात निमित्त मात्र भेद राहू दिलेला आहे. तेव्हा ब्रह्मभाव आणि देहभाव यांच्या सीमेवर मोठ्या प्रयासाने उभ्या राहिलेल्या अर्जुनाच्या अंगी उमटणाऱ्या अष्टसात्विक भावांचं काव्यमय वर्णन श्री ज्ञानेश्वर करतायत. डोलणाऱ्या अंगाला सावरून, वाहणाऱ्या अश्रूंना आवरून, कंठात येणारे उमाळे जिरवून, श्वासोच्छ्वासाला स्थिर करत अर्जुन म्हणतोय, देवा असं काय पुसता? अहो माझा मोह आपल्या ठाव ठिकाणासकट परिवारासकट गेलाय. सूर्याने डोळ्यांच्या जवळ येऊन अंधार भासतोय का असं विचारावं का? 1563व्या ओवीत ते म्हणतायत, गुंतलो होतो अर्जुन गुणे, तो मुक्त झालो तुझेपणे, आता पुसणे सांगणे दोन्ही नाही. अर्थ, मी अर्जुन आहे, अशा देहात तादात्म्याने अडकलो होतो, तो तुमच्यापाशी ऐक्य पाहून मुक्त झालोय. आता आपल्या दोघात कोणी विचारावं कोणी सांगावं या दोन्हीही गोष्टी उरलेल्याच नाही आहेत. आता फक्त तुझ्या आज्ञेप्रमाणे वागणं तेवढंच उरलेलं आहे. असं अर्जुनाचं बोलणं ऐकून आनंदलेल्या देवांना वाटलं, साऱ्या विश्वाचं फळ असलेल्या मला अर्जुन फलद्रूप झालेला आहे. कृष्णार्जुनाच्या मनोवस्थेचं भावपूर्ण वर्णन केल्यानंतर त्यांचा हा संवाद ऐकणाऱ्या संजयाच्या हर्षोत्कट मनस्थितीचं चित्रण आता ज्ञानेश्वर करतायत 1604व्या ओवीत. अद्वयानंद परिसे दिठी रसमय झाली हसे, ते अश्रू नभती जैसे द्रवत्वची. जे अद्वयनंदाच्या स्पर्शाने संजयाचे डोळे पाण्याने डबडबून भरले. ते अश्रू नव्हते तर डोळ्यांना प्रेम पाझरच फुटलेले होते. हो, प्रत्यक्ष भगवंतांच्या तोंडून व्यासकृपेने परमगुह्य ज्ञान आपल्याला ऐकायला मिळालं आहे या जाणीवेने तो पुन्हा पुन्हा विस्मयचकित होत हर्षभरित होऊ लागलाय. श्रीकृष्णार्जुन संवाद संगमात स्नान करीत संजय अहंकाराला तिलांजली देत होता. त्यावेळी अनावर आनंदाने सद्गदित कंठाने श्रीकृष्ण श्रीकृष्ण असं म्हणत होता. मात्र चंद्रकिरणांनी स्पर्श केलेल्या पण चंद्रकांत मणी नसलेल्या सामान्य दगडासारखा धृतराष्ट्र मात्र निर्विकारच राहिला आणि त्याने या युद्धात कोणाला विजय मिळेल, आमचं सैन्य पांडवांपेक्षा दीडपट मोठं आहे, तेव्हा विजय आम्हालाच मिळेल ना, असा पूर्ण व्यावहारिक प्रश्न केला आहे. आता त्यावर संजय उत्तरतोय 1632मध्ये ऐकूयात. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे कीजी. महाराज, चंद्र तिथे चांदणं असायचंच, शिव तिथे शक्तिरूप पार्वती असायचीच, संत तिथे विवेकच असणार. त्याप्रमाणे जिथे साऱ्या पुरुषार्थाचा नाथ असा श्रीकृष्ण जिथे आहे आणि लक्ष्मी नारायण असलेला श्रीकृष्ण ज्याचं जनक तसं जननी आहे असा अर्जुन जिथे आहे त्या ठिकाणी जय असणार ना. ज्ञानेश्वर म्हणतात, संजयाने वरीलप्रमाणे हात उभारून जे सांगितलंय ना त्यात साऱ्या महाभारताचं तात्पर्य त्यांनी आणलंय. परमात्म तत्वावर श्रद्धा ठेवून आचरलेली कर्तव्य कर्म फलद्रूप होतात हेच त्याने त्यातून सूचित केलेलं आहे. संजयाच्या या पूर्णोद्गाराच्या विवरणानंतर भारावलेल्या अंतःकरणाने श्री ज्ञानेश्वर गीता महिमा गाऊ लागतात. आत्मराजाच्या गीतारूपी सभेला हे 700 श्लोकरूपी खांबच लावलेले आहेत. 700 श्लोकांच्या सुंदर कोट करून सर्व शास्त्र गीतारूपी नगरात राहायला आलेली आहेत. नव्हे, हे श्लोक म्हणजे आपल्या आत्मस्वरूपातल्या पतीला भेटण्यासाठी गीतेने पसरलेले बाहूच आहेत. असे नाना परीने गीता गान करून श्री ज्ञानेश्वर 1684व्या ओवीत म्हणतात, म्हणून मज काही समर्थनी आता विशो नाही, गीता जाण हे वाङ्मयी श्रीमूर्ती प्रभूची. म्हणून मला आता समर्थन करण्यास काही विषयच नाही आहे. तेव्हा संपूर्ण गीता म्हणजे परमेश्वराची सगुण साकार झालेली सर्वांग सुंदर मूर्तीच आहे असं समजा. असं म्हणून श्री ज्ञानेश्वरांनी गीता महात्म्य माधुर्याचा परमोच्च बिंदूच गाठलेला आहे. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. हरिओम तत्सत.